शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांच्यावर हिंगोलीमध्ये प्रकाश आंबेडकर यांनी निवडणुकीमध्ये 1000 कोटी रुपये घेतल्याचा गंभीर आरोप बांगर यांनी केला होता. आमदार संतोष बांगर यांनी केलेल्या आरोपानंतर मोठी खळबळ उडाली आहे. त्यामुळे 26 मार्च रोजी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष शैलेश गवई यांच्या नेतृत्वाखाली अमरावती जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलन करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांच्या विरोधात घोषणाबाजी देखील करण्यात आली. तर यावेळी आमदार बांगर यांचा पुतळा सुद्धा जाळण्यात आला व तात्काळ बांगर यांनी बाळासाहेब आंबेडकर यांची माफी मागावी, अन्यथा राज्यभर आंदोलन करू असा इशाराही यावेळी वंचितने दिला आहे.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने सध्या बाळासाहेब आंबेडकरांवर जो <clears throat> घनघनाती आरोप केला शिवसेनेच्या आमदारांनी, त्या संतोष बांगरनी, ज्याची लायकी नाही आहे, पाचवी शिकलेला आमदार, शिक्षण नाही, वरली मटक्याचा धंदा करणारा जो आमदार आहे, त्याला ही लाज वाटली नाही का कोणाबद्दल बोलत आहे, ज्याची लायकी नाही असे लोक बोलत असेल तर वंचित बहुजन आघाडी अमरावती ह्या गोष्टीचा तीव्र निषेध करून त्यांच्या पुतळ्याचं आज तर दहन केलं, पण याच्याहीपेक्षा उग्र भूमिका घेईल. त्यांनी त्याचे तोंड सांभाळून बोलावं, लायकी पाहूनच आपले पाय टाकावे, एवढीच विनंती.
Vidarbha news bureau, Amravati.